फायनली पोचलाय. हे बघा मावशीचा मुलगा, ही मावशीची मुलगी श्रेया आणि आता नाव पिन्या.
रियांशू.
पिन्या पिन्या. चला आपण बाप्पाचं दर्शन करून घेऊ. किती पाच दिवस होता ना? सहा दिवस. चला गौरी विसर्जन दिवशी गणपती बाप्पा.
मोरया.
बाप्पांचं दर्शन घेऊन मस्तपैकी. असा मखर बनवलाय, तो पण मीच रेकमेंड केलता की पाईप वगैरे लावा. दाखवतो तुम्हाला पाईप, पी व्ही सी पाईपचं मखर आहे.
मामा फोटो करते बघ लवकर, तुला पण घेईल.
तर नानी बघ आता लपायला लागले आतमध्ये. ती बघ नाना मस्त बसले जेवायला, नानी बसले टी व्ही बघत. बोल चला नाना जेवायला बोलत, आता जेवल्यावर नंतर जेवायला बोलत. मोरया.
अखेर
अरे तुला काय मोबाईलचं समजतं यात, काय चालू केले तुम्ही? हा हॅलो गाईज, AnilSalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा पाचवा दिवस, आज निघालोय मस्तपैकी जुगावला. जुगाव आणि गोठवली वगैरे करायचं आहे, दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर मम्मी सुद्धा रेडी झाले, मी सुद्धा रेडी झाले, हेल्मेटसुद्धा घेतलं आहे. आज स्कूटी घेऊन जाणार आहे. आणि आज कडक ऊन पडले मस्तपैकी, पाऊस नाही आला पाहिजे. रेनकोट तसा घेतला आहे. आता डायरेक्ट आपण जाऊ पहिला बँकेमध्ये काम आहे, तो जर बँक बंद नाही झाली तर होईल, नाहीतर मग आपण पुढे जुगावमध्ये जाणार आहोत. चला पोचलो मावशींच्या इथे जुगावमध्ये. हा समोरच तलाव आहे बघा. तर बघू पहिल्या माल्यावर दुसऱ्या माल्यावर मीच कन्फ्युजन झालं. जाऊ आता वरती घरामध्ये डायरेक्टली तिथंच भेटतो. अवतार बेकार झाला एकदम. फायनली पोचलाय. हे बघा मावशीचा मुलगा, ही मावशीची मुलगी श्रेया आणि आता नाव पिन्या.
रियांशू.
पिन्या पिन्या. चला आपण बाप्पाचं दर्शन करून घेऊ. किती पाच दिवस होता ना? सहा दिवस. चला गौरी विसर्जन दिवशी गणपती बाप्पा.
मोरया.
असा गणपती बाप्पा आहे. आणि यांना तलावावर जास्त लांब जायची गरज नाही, खालीच उतरायचं आहे. हे बघ तलाव इथंच आहे, बिल्डिंगच्या खालीच उतरायचं आहे फक्त ना. मजा आहे तुमची, म्हणजे कधी पण रात्री बाराला विसर्जन केलं तरी चालेल.
चालेल.
एवढं नको रे, जरासं दे बस.
घे घे घे.
आता बाहेर घुसला काय, घरात घुसला काय, एकच आहे.
अहो बाहेर
शीत राहिली बघ.
बाहेर म्हणजे ते
माहिती आहे, रांगोळी घुसला.
काय घालते आता?
मामा गेलेले मस्त झोपायला, मग असे आता आले. <laughs> चला आता निघू आपण. आता जाऊ आपण ऐरोली गोठवलीला श्वेतांच्या घरी. तिथं पण ब्लॉग शूट करायला भेटणार नाही आपल्याला, त्यांच्या घरात आवडत नाही, फक्त तिला दाखवेन ना मग निघेल. फायनली पोचले गोठवली गावामध्ये. आहे की नाही मला पण नाही माहिती घरी, पण त्यांच्या घरात कोणालाच आवडत नाही व्हिडिओ काढलेली, तरी पण मी तिला दाखवायचा प्रयत्न नक्की करेन. बघूया. बाप्पांचं दर्शन घेऊन मस्तपैकी असा मखर बनवले, तो पण मीच रेकमेंड केलता की पाईप वगैरे लावा. दाखवतो तुम्हाला पाईप, पी व्ही सी पाईपचं मखर आहे, मस्त केलं पण लांबून दाखवतो बघा किती छान वाटतं. एकदम सिम्पल डेकोरेशन आहे. तुम्हाला दाखवतो आता मी जस्ट पोचलोय घरी ना, धीरज सुद्धा आलाय. तर तुम्हाला रेनबो दाखवतो, म्हणजे इंद्रधनुष्य, आपले भाषण बोलत तर इंद्रधनुष्य, हे पोरांचे नवीन भाषण आहे. वरती एकदम भारी वाटतं. कसं दिसतं बघा, आता पूर्ण दिसेल तुम्हाला. एकदम क्रेझी, एकदम व्ह्यू भारी आहे. खूप दिवसांनी बघायला भेटला. जा रेनबो मध्ये जायचं तुला, रेनबो चालत जा वरती, कला बोंबलत नुसतीच.
मम्मी मम्मी
जा रेनबो चालत जाते का तू?
ना मग कुठं जाऊ?
हा जा
ये साईडला जाऊ का ते साईडला जाऊ?
जा कुठल्या तरी साईडला, दोघांच्या एक साईडला.
तो पक्षी तिथे काला.
बघू शकता घार आणि रेनबो. हे रेनबो साठी
आम्ही दोनदा बघलं, कारण की एक- एकदा शाळेतून येताना बघितलेलं आम्ही.
कधी
एकदा एक दिवशी बघितलेलं.
एक दिवशी आधी बघितलेला.
आ-
आता चाललो आम्ही डायगरला, बघू गणपती बाप्पांच्या पाया पडायला. आणि सुंदरीला आम्ही आज गावातच पाठवलंय. आज आली मामाकडून मस्तपैकी दुपारी, तेव्हा आम्ही फिरायला गेलेलो गोठवलीला. सुंदरा कसा वाटला मामाचा गाव? परत जाशील राहायला?
बघेन.
बघेन आता दिवाळीची सुट्टी ना मस्तपैकी. हा
हा बघेन बघेन मी, पण नाही भेटलं तर नाही जाणार.
हो पोचलोय मस्त आत्यांच्या घरी.
दादा इथेच.
आणि आत्यांची गौर बघा दाखवतो तुम्हाला, हे बघा समोर. आणि दुसरी गौरी आमची. <laughs> संजू कुठे आहे? संजू तुमचा ब्लॉगर नवरा कुठे आहे?
तुमच्याकडे गेले शिंपट्याला.
असं का, ठीक आहे. दीदी बाय. ए दीदी बाय. येते का तू? चल मामाच्या. ना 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 चला तर आपण निघू मस्तपैकी. तर जायचं रवी नानांचे, तिथं पण जाऊन येतो पटापट, पाया पकडून येतो, कारण की आज जाम फिरायचं. आज पाच दिवसाचं म्हणजे विसर्जन होते उद्या गौरी आणि गणपती. चला साईनाथनी सुद्धा गाय घेतले मस्तपैकी. दूध वगैरे नाही ना देत अजून?
ना, एक मोठी जनावर चालू.
असं का? ठीक आहे चला. प्रत्येकाने एक गाय किंवा वासरू पालाच पाला, तो जशी जागा असेल त्यांनी पाला नक्की, कारण की आपली गोमाता आहे. काय बोलशील साईनाथ याबद्दल? सगळ्यांनी आवर्जून म्हणजे पाच मित्रांनी मिळून जरी एकात घेतली तरी बस ना.
तरी लय होते.
चला आता आपण जाऊ डायघर गावामध्ये आतमध्ये. आता आलोय तिसरी गौरीच्या पाया पडायला. आणि ही बाई ही एक छोटी गौरी आमची, मग अशी जोकला हिला काही ना, तिला कंटाळा आले नुसता, कंटाळा आले.
तू ना ना photo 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 कंटाळली
हो दात आहेत का दात तुला? हे सुवानी
झोपायला गेला.
कुठे कुठे फिरता तुम्ही? कुठे कुठे फिरता?
भूषण चल तो वाच, चल एन्जॉय, चल वाटते.
नगरसेवक? हे नगरसेवक, भावी नगरसेवक का?
मामा फोटो करते बघ लवकर, तुला पण जेल.
आमच्या गावचे पोलीस पाटील यांच्या गणपतीकडे. आणि हे बघ मगासपासून बोंबलत होते काहीतरी, मला घेत नाही मला घेत नाही. आता ये. तर काही आता आलोय मी भूषण नानांच्या. भूषण नाना गेला गावात. चला पटापट जाऊ दर्शन करून घेऊ. गौरीनं सुद्धा दर्शन झालं. आज नुसता पूर्ण गावच फिरायचं आहे. चला तर काहीच मस्तपैकी पाया पडून घेऊ शॉर्टकट मध्ये. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. नानी बघ आता लपायला लागली आतमध्ये. ती बघ नाना मस्त बसले जेवायला, नानी बसले टीव्ही बघत. बोल चला नाना जेवायला बोलत, आता जेवल्यावर नंतर जेवायला बोलत. हा बरोबर ना नाना? हो मग धीरज भोईर यांच्या घरी मस्त अयोध्येचा धाम बनवले, अयोध्या राम मंदिर. तर धीरज काय बोलशील गणपती बाप्पांबद्दल? काय अजय पलाला लगे कल्टी मारली अजयनी बाहेरच्या बाहेर. मस्त असा मकर बनवले बघा. आहे थर्माकोलचा पण एकदम भारी वाटतं, कारण की आता ट्रेंडिंग हाच होता या वर्षीचा. ना नको नको आता नको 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 औषध दे, औषध दे, औषध दे फक्त.
नाही जे खाता मान मान करत आता मान कर. औषध
त्यांनी सगळा दादा.
थांब, आवरे औषध औषध दे.
जे रे तुला दाखव जे रा तुला म्हण बघ ना.
नको बस झाली मस्त. गावातले भरपूर जसे गणपती गेले सगळे तिथे शूट नाही गेला. आता दहा दिवसाचा गणपती बघायला ना आलो मी, म्हणे आनंदचे झाले दहा दिवसाचा गणपती आहे. मी आदर्शला बघायला आले हो, इकडे खेळायला आले, पत्ते खेळायला आले. भाई अक्षरशः इथं नसेल तर वरती असेल, बघूया चला. गाईज बघू शकता जुगार केलेला कुठले लोक कुठे येतात बाबा बाबा.
धन्य
धन्य धन्य
धन्य मजा आहे रे तुमची.
खेळ ना. टाक.
जुगार खेळायला कुठं नाही तर कुठं एक दोन.
ए तू टाक ना.
<laughs> आता खेळ ते लाजायला काय कशाला पाहिजे. खेळत तर खेळत.
अरे खेळ ना. टाक.
दक्षू बा दक्षू दक्षू वाटतं जिंकले आज.
हा, काय? मी दादाचा मी लकी दादाचा मी अं, काय बोलतात ते अं, दादाला नुसतं डावलत होतं मी पण जराला.
काहीच नव्हता, चौका पंजा होता. हे माझ माझं दोनच आहे. कोणत्याही मांडलं ना.
पोचलोय नानांच्या घरात. नानांचा गणपती दहा दिवस आहे, मगाशीच बोललोय तुम्हाला. आता असं डेकोरेशन केले पूर्ण आणि मागचं आहे ती लोखंडाची आहे आणि त्याला मस्त फॉईल पेपरनी कवर केले. भारी वाटतं बघा, जशी काही चांदीचे एकदम भारी वाटतं. लाईटिंग पण मस्त केले. तर आपण दर्शन घेऊ आणि नानाच्या घरात जेवायला आरामात येऊ आपण. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. फुला वगैरे काहीच नाही. एक दे, एक कोंबून दे दे आता एक दे. चला, दर्शन करून झाले, पटापट जाऊ आपण घरी. दाखवतो मला आज काय काय होतं. आज खूप सारे गणपती आणि डोक्याला नाकनाव झाले. बँकेत जो काम होता तो झाला नाही. आता उद्या सकाळी परत पुन्हा जायला लागेल, कारण की बँकेचा ॲप आहे ना तो लॉग इनच होत नाही. किती दिवस झाले, मध्ये फ्रॉड झाला होता ना तेव्हापासून प्रॉब्लेम येतो आहे. तरी पण आता उद्या त्यांनी बोलवले. आज कस्टमर केअरला कॉल केला, ते बोलतात बँकेमध्ये व्हिजिट द्या. सकाळी व्हिजिट दिलं तरी पण बोलतात आता द्या. आता होम ब्रांचला जाणार, बघू होतं का नाही. फायनली आता आम्ही मस्त असा टाइमपास केलं होतं. आता आरतीची वेळ झाले सगळी. नानाचं बघा बसले, नानाने घेतले मस्त टापडल वाजवायला. चला आता आरती बारा वाजले ना, चालू करू आपण.
गणपती बाप्पा
मोरया.
फायनली आरती झालेली आहे. आणि हे बघ याचा घामटा निघले पूर्ण, नुसता बोंबलत होता. हा बघू इकडे जवळे जवळे मागं फिर असं जरा, मागं फिर, रोख परत परत रोख जरा, रोख ना परत.
काय दा
हा परत रोखशील असा घामटा निघपर्यंत. एवढा रोखत होता अक्षरशः बघायला भेटेल तुम्हाला, डेंजर एकदम. चला तर काही आता चाललो आम्ही परत गुड्डे यांचे. तर आज त्यांचं जागरण आहे, पण जास्त काय ना दहा ते पंधरा मिनिटात थांबू, कारण की आपल्याला ब्लॉगसुद्धा एडिट करायचा, आजच्या आजच ब्लॉग एडिट करायचा, कारण की ना सकाळी नाही शक्य होत, कारण की कुठेही ना कुठं निघायला लागतं हल्ली गणपती बघायला. तरी मी माझ्या बहिणीच्याकडे गे- गेलो नाही, तिने जरा समजून घेतला तर बरोबर, कारण शिवकरला पनवेलला जायचं आहे आणि उद्या मला ना वाटत का माझ्याकडून जा जाईन मी तिथं. चला या दाखवतो तुम्हाला वरती गणपती बाप्पा.
अरे याला एका बादशाची आहे. लोकाला शोधीन मग
एका वाजता
एका बादशा दशे का नऊ दशे बादशाह एका बादशाह परेल पाहिजे.
पत्ता गावला का?
अंदाज कोल्हा आणि कोल्हा येणार आहे. हा म्हणू म्हणू एका बादशाह आणि कोल्हा येणार आहे, एका बादशाह कला शोधत
ए वाक्य बोल बघ.
अरे सगळे मला दशे जोड्याला होत, याला दशे पंज आम्ही कला थांबतात. बरोबर आहे. हे पत्ती घे सुशांत,
हॅलो तीन पत्त्याचा
नको टाकू खाली.
त्या भेटतील.
पुरी झाली.
मलाच धावला आला.
पुरी नको बोलतोय, त्याला माहिती आहे कसं बी मोडत.
काय काय रा बाय बाय. हसली हसली. अरे तुला काय मोबाईलचं समजतं यात, काय चालू केले तुम्ही? हा गाईज मस्तपैकी निघालो आम्ही घरी. आणि ही बघ निश्वरी, काय काय कुठे चालले घंटी घेऊन? हा कुठे चालले घंटी घंटी घेऊन कुठे चालले? मामाच्याकडे आले तू? मामाच्याकडे आले? घंटी वाजव, घंटी वाजव, घंटी घंटी वाजव, वाजव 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 वाजव.
दाखव दाखव मामाला दाखव कसं वाजवतात. ए ठेवतो का माया बरीचा वाजून दाखव त्याला. हम्म.
चुक करता दुख करता, वाजव वाजव.
दाखव अजून.
मग भारी ना. काल ना आलीस तर, काल बड्डेला नाही आलीस ना दीदी तू?
इथंच राहा ना, इथंच राहा.
नाही आलीस ना? आम्ही मजा केली.
केला आता बड्डे.
चला बाय आता, गुड नाईट. जाऊन झोपा, रात्रीची एक वाजला. हा बाय, झोप जा. हा बाय. निघालो घरी, मस्तपैकी मजा केली थोडीशी, जास्त नाही, दहाच मिनिटं, कारण की ना आता झोप सहन होत नाही. आणि आता ब्लॉग मगाशी बोललो तुम्हाला मी आता एडिट करीन, पण आता ना होऊ शकत माझ्या. आणि बाजूला भैयाच्या इथं मस्त भजन चालू केले ते, डेंजर आवाज येतो तुम्हाला बॅकग्राऊंडला, पण मी शूट नाही केले, ते भैया सगळे उघडे आहेत त्याच्यामुळे. चला जाऊ आपण. आणि तुषार कसा जुगार घेतला तो पण तुम्हाला दाखवला. मस्त डाव बसले, दहा रुपयाचा डाव न गोंगाट शंभर रुपयाचा झाले, अशी गत झाले. चला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.